नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेंगा, शेवग्याच्या शेंगा आहेत ह्या आणि बटाटा याची मी अशी सुकी भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे लपथपीत. त्यासाठी इथे आपण तेल तापायला ठेवलंय. आपण जिरं टाकून घेऊया, थोडं हिंग टाकूया, कढीपत्ता टाकलाय. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. आता टोमॅटो टाकू. कांदा चांगला भाजलाय आपला. थोडं मीठ टाकून घेऊया. इथे तुम्हाला मी मसाले दाखवते. मी काश्मीरी लाल घेतलंय, हळद घेतली आहे, गरम मसाला घेतलाय, घरचं लाल तिखट आहे, धणा पावडर आणि जिरा पावडर आहे. हे आपण टाकून घेऊया. आणि इथे मी कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे भाजून चांगलं वाटण करून घेतलेलं आहे. हे पण टाकूया आपण. चांगलं भाजून घ्यायचं हे पण. थोडं पाणी टाकलंय. इथे गॅस कमी करून आहे ना आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि थोडं हे शिजवून घेणार आहोत वाटण.
हे छान भाजून घेतलं आहे आपण, झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे. आता आपण हे सगळं ह्याच्यात टाकून घेऊया भाजी, शेंगा आणि बटाटा. आता ह्याच्यात वरून मी ना शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, एक 3 चमचे आहे, ते मी टाकून घेते. हे पण हलवून घ्यायचं आहे. आता थोडी मी कसुरी मेथी टाकणार आहे. हातावर हे करायचे स्मॅश आणि मग टाकायचे. आणि पाणी टाकून आपण फक्त शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे, शेंगा आणि बटाटा. आता आपण झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. थोडी उकळी आली आहे. आता आपण इथे चवीपुरतं, मगाशी पण टाकलं होतं, चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. आता हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. आपण बघूया. बटाटा आपला शिजलाय, भाजी आपली शिजलेली आहे. ही भाजी थंड झाली की अजून घट्ट होईल. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता. छान मस्तपैकी छान झालेली आहे भाजी. वास इतका दरवळतोय छान मस्तपैकी. गॅस बंद करून टाकूया. भाजी नक्की करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.